Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. आषाढी एकादशी जवळ आली आहे आणि आपल्या लाडक्या विठुरायासाठी आज आपण उपवासाचा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. हा शिरा वरईच्या तांदळांपासून म्हणजेच काही ठिकाणी त्याला भगरही म्हटलं जातं त्यापासून बनवणार आहोत. पटकन सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. शिरा बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूप घेणार आहे. ज्या वाटीने तूप मापले आहे त्याच वाटीने एक वाटी वरईचे तांदूळ किंवा भगर म्हणूनही ओळखले जाते, त्याला तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरती पांढऱ्या रंगापासून त्याला सोनेरी रंग येईपर्यंत, गुलबट रंगावर येईपर्यंत तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, नाहीतर ते करपतात. वरईचे तांदूळ असल्यामुळे त्याला भाजायला थोडा जास्त वेळ जातो. तर याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. या स्टेजवरती मी इथे ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहे, म्हणजे ते वेगळे तळून घ्यायची गरज लागत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम, चारोळी आणि मनुके घालणार आहे. मनुके तुपामध्ये परतताना ते सगळ्यात शेवटी घालायचे आहेत, कारण मनुके परतायला जास्त वेळ लागत नाही, ते लगेच फुलतात आणि खूप आधीपासून जर घातले तर मग ते करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मनुके हे सगळ्यात शेवटी घालायचे आहेत. इथे ड्रायफ्रुट्स पण या रव्याबरोबर छान भाजले गेलेले आहेत, मनुकेही छान फुलले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता मनुके पण छान फुलून तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून गरम दूध आणि पाणी हे मिक्स करून घेतले होते. एका वाटीसाठी 5 वाट्या इथे दूध आणि पाणी असे मी घेतलं आहे. खूप सांभाळून आपल्याला यामध्ये दूध ओतायचं आहे, कारण वाफ हातावर येऊन हात भाजण्याची शक्यता असते. एरवी आपण जो शिरा बनवतो त्याच्यापेक्षा जास्त दूध वरईच्या तांदळाला लागतं. तर एका वाटीसाठी मी इथे 2 वाट्या पाणी आणि 3 वाट्या दूध असं प्रमाण घेतलं आहे. उकळून घेतलेलं होतं दूध आणि पाणी. आता हे छान मिक्स करून एक 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण उघडून चेक करायचं आहे दूध आटलेलं आहे का, कारण हा शिरा खालती लागायची शक्यता असते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
शिरा पूर्ण होईपर्यंत कुठेही गॅस मी फुल केलेला नाहीये. स्लो गॅसवरतीच गॅस मंद ठेवूनच आपल्याला ही पूर्ण प्रोसिजर करायची आहे, कारण हे तांदूळ खालती लवकर, वरईचे तांदूळ खाली लवकर चिकटतात आणि करपण्याची शक्यता असते. तर यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे. मी 1 वाटी भगरसाठी 1.25 वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर नीट यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर याला शिजून द्यायचं आहे. साखर घातल्यावरती मिश्रण थोडंसं पुन्हा पातळ होऊ शकतं. आता याला झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर शिजून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा उघडून बघितलं आहे तर छान रवा फुलून तयार झालेला आहे. इथे मी एक 2 ते 3 चमचे मलई घातली आहे आणि वेलची पावडर घालून घेतली आहे. 1 चमचा तूप पुन्हा वरून घालून हे सगळं मिक्स करून घेणार आहे. असं वरतून तूप टाकल्यामुळे शिऱ्याला खूप छान शाईन येते. आता मलईच्या ऐवजी जर तुम्हाला मिश्रण सुक्कं वाटलं तर पुन्हा 2 चमचे दूध किंवा 2 चमचे एक्स्ट्रा तूप तुम्ही वापरू शकता. मलई टाकल्यामुळे त्याला टेक्स्चर खूप छान येते म्हणून मी मलईचा वापर केला आहे, ते ऑप्शनल आहे. आता हा उपवासाचा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर या आषाढी एकादशीला प्रसादाचा हा उपवासाचा शिरा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. उपवासाच्या त्याच त्याच पदार्थांना काहीतरी चेंज म्हणून हा शिरा नक्की बनवून बघा. थंड झाल्यावर चमच्याने तुम्हाला मी दाखवते याचं टेक्स्चर किती छान येते ते. अगदी रवाळ आणि दाणेदार हा तयार होतो. तर नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.